नमस्कार, दिलीप कारमपुरी सरांच्या लिबर्टी इन्स्टिट्यूट ऑफ फॅशन टेक्नॉलॉजीमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण जो व्हिडिओ बनवणार आहोत तो ह्या तयार पेपर कटिंग कॅटलॉगचा आहे. हे जे पुस्तक तुम्ही पाहत आहात याच्यामध्ये चाळीस तयार पेपर कटिंग आहेत. अठ्ठावीस छाती घेरापासून ते बेचाळीस छाती घेरापर्यंत सर्व सर्व मापाचे, म्हणजे अठ्ठावीस छाती घेरापासून ते चा बेचाळीस मापापर्यंत चाळीस तयार पेपर कटिंग आहेत. आणि याच्यामध्ये वेगवेगळ्या सायझेस आहेत. याच्यामध्ये अठ्ठावीसची साईज आहे, तीसची साईज आहे, बत्तीस, चौतीस, छत्तीस, अडतीस, चाळीस आणि बेचाळीस असे अठ्ठावीसपासून बेचाळीसपर्यंत साईज आहेत. आणि त्याच्यामध्ये साईज असून देखील प्रकार देखील आहेत. म्हणजेच फोरटक्सचा ब्लाऊज आहे, कटोरी ब्लाऊज आहे, टू पीस कटोरी ब्लाऊज आहे, प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, मद्रास कटोरी ब्लाऊज आहे. असे सगळ्या प्रकारचे ब्लाऊज या तयार पेपर कटिंगमध्ये आपल्याला पाहायला मिळतील. तसेच ह्या पुस्तकामध्ये आठ प्रकारच्या लँग्वेज वापरलेल्या आहेत. त्याच्यामध्ये मराठी मराठी हिंदी, इंग्लिश आणि उर्दू या चार लँग्वेज, तसेच साऊथ इंडियन, तमिळ, तेलुगू, कन्नड आणि उर्दू आणि गुजराती अशा ह्या चार लँग्वेज, अशा एकंदर चार आणि चार अशा आठ लँग्वेज वापरलेल्या आहेत. प्रत्येक प्रत्येक साईजला त्यांनी एक असे आठ पेपर कटिंग आहेत. आता मी तुमच्यासमोर हा पेपर उघडून दाखवणार आहे. हा उर्दू पेपर आहे, उर्दू भाषा आहे, येथे उर्दू लिहिलेलं आहे. येथे तुम्हाला दाखवलेलं आहे तर साईज बेचाळीस आहे आणि ह्या पेपर कटिंगवरती उर्दू लिहिलेलं आहे. उर्दू भाषेमध्ये हा पेपर कटिंग लिहिलेला आहे. त्याच्यानंतर दुसरा आहे पेपर कटिंग, हे चाळीस छातीचं आहे, हे चाळीस छातीचं आहे. याच्यामध्ये देखील या पेपर कटिंगमध्ये देखील सर्व प्रकार आहेत आणि हे कन्नड भाषेमध्ये लिहिलेलं आहे, कन्नड भाषेमध्ये लिहिले आहे. आता आम्ही तुम्हाला जी चाळीस छाती सांगितलेली आहे, छाती चाळीस छाती घेरामध्ये तुम्हाला फोरटक्सचा ब्लाऊज मिळेल, कटोरी ब्लाऊज मिळेल, टू पीस कटोरी मिळेल, मद्रास कटोरी मिळेल आणि प्रिन्सेस कट मिळेल. असे पाचही प्रकार तुम्हाला ह्या चाळीसमध्येच मिळेल आणि त्याला भाषा वापरलेली आहे कन्नड. त्याच्यानंतर आपण ह्या साईजचं पाहणार आहोत.
इथे इंग्लिश भाषा आहे, इंग्लिश भाषा दिलेली आहे. इथे साईज बत्तीस वापरलेली आहे. बत्तीस साईजमध्ये देखील तुम्हाला सर्व प्रकार मिळतील, फक्त भाषा इंग्लिश वापरलेली असेल. या सर्व भाषांचा अर्थ एकच होतो. तुम्हाला जी भाषा, तुमची जी भाषा असते त्या भाषेचा तुम्ही पेपर घेतला म्हणजेच तोच भाषेचा पेपर तुम्ही जर अठ्ठावीसचा वापरला तर तीच भाषा वापरलेला चाळीस पेपरमध्ये तुम्हाला आढळणार आहे. या इथं तमिळ भाषा आहे, तमिळ लिहिलेलं आहे. इथे छत्तीस साईज आहे, याच्यामध्ये छत्तीस साईजचे पूर्ण पेपर कटिंग आहे. तुम्हाला या पुस्तकासोबत हा जो कलर कॅटलॉग आहे हा कलर कॅटलॉग दे देखील तुम्हाला याच्याबरोबर फ्री मिळणार आहे. या कलर कॅटलॉगची किंमत साठ रुपये आहे. याच्यामध्ये इतक्या डिझाईन आहेत पहा, संपूर्ण हे बॅक डिझाईन आहेत आणि अशा एकशे पंचवीस डिझाईन्स आहेत. दोन्ही बाजूला पहा. याची साठ रुपये किंमत आहे या कलर कॅटलॉगची. हा तुम्हाला या पुस्तकासोबत पुस्तकाबरोबरच फ्री मिळणार आहे. त्याच्यानंतर आता आपण पुढची साईज पाहणार आहोत. अठ्ठावीस छाती घेराचे पाचही प्रकार तुम्हाला याच्यात पाहायला मिळतील. फोरटक्स कटोरी, टू पीस कटोरी, प्रिन्सेस कट आणि मद्रास कटोरी हे पाचही प्रकार या मराठी साईजमध्ये पहा पाहायला मिळतील. याची लँग्वेज मराठी आहे आणि साईज आहे अठ्ठावीस. अठ्ठावीस म्हणजे काय तर अठ्ठावीस छाती घेराचा ब्लाऊज. आता येथे चौतीस छाती घेराचा ब्लाऊज आहे. चौतीस छाती घेराची साईज तुम्हाला याच्यात पाहायला मिळेल. ही गुजराती भाषा आहे, गुजराती लँग्वेज आहे. याच्यामध्ये तुम्ही देखील तुम्हाला पाचही प्रकार ब्लाऊजचे पाहायला मिळतील. त्याच्यानंतर आपली पुढची भाषा आहे ही तेलुगू भाषा आहे. तेलुगू भाषेमध्ये तुम्हाला अडतीस साईजचे पाचही प्रकार पाहायला मिळतील. आणि जी शेवटची आपली आठवी भाषा आहे हिंदी, या हिंदी भाषेमध्ये तुम्हाला तीस छाती घेराचे पाचही प्रकार पाहायला मिळतील. आता मी तुम्हाला हा अठ्ठावीस साईजचा मराठी पेपर उघडून दाखवणार आहे. आपण आठ लँग्वेजमधली आपली एक मराठी भाषा घेतलेली आहे. मराठी भाषेमध्ये अठ्ठावीस साईज आहे. इथे अठ्ठावीस साईज आहे. इथे मराठी लिहिलेलं आहे. या पेपरमध्ये हा जो बॅग दाखवलेला आहे हा बॅग सर्व साईजला चालतो, म्हणजे सर्व मापांना चालतो. हा बॅग एकच आहे, बाही एकच आहे आणि योगपट्टी एकच आहे. येथे हा बॅग हा प्रिन्सेस कट ब्लाऊज, हा बॅक, हा प्रिन्सेस कट ब्लाऊज आणि योगपट्टी, बॅक प्रिन्सेस कट ब्लाऊज योगपट्टी, बॅक फोर टक्स ब्लाऊज योगपट्टी, बॅक मद्रास कटोरी फ्रंट योगपट्टी, बाही तीच राहणार आहे. हा बॅक, हा कटोरी ब्लाऊज, त्याची योगपट्टी बाही तीच राहणार. तसेच हा हाच बॅक, हा टू पीस कटोरी, हा त्याचा फर फ्रंट, ही बाही. म्हणजेच प्रत्येक princess cut, four tucks, katori, two piece katori, Madras katori ह्या सर्वांना बॅक एकच राहणार आणि बाही एकच राहणार. तसेच योगपट्टी देखील एकच येणार आहे. फक्त फ्रंटमध्ये चेंजेस आहेत. येथे फक्त फ्रंटमध्ये चेंजेस आहे. हा प्रिन्सेस कटचा फ्रंट आहे, हा मद्रास कटोरीचा फ्रंट आहे. हा जे दोन पार्ट आहेत हे टू पीस कटोरीचे फ्रंट आहेत. हा फ्रंट आणि हा त्याचा कटोरीचा भाग, आणि कटोरी ब्लाऊजचा हा फ्रंट आणि ही त्याची कटोरी ब्लाऊज. हा पेपर तुम्ही उघडल्यानंतर तुम्ही ज्यावेळेस पाहायला जाता तेव्हा तुम्हाला ते सर्व समजतं. आता येथे भाषा मराठी वापरलेली आहे, येथे भाषा मराठी वापरलेली आहे. तर मराठी भाषेचा जो जो इथं अर्थ होतो तोच तमिळ भाषेचा, उर्दू भाषेचा अर्थ तोच होतो आणि फ्रंटला त्याच ठिकाणी आपल्याला लिहिलेले आहे. याच्यामध्ये तुम्हाला जी अठ्ठावीस साईज वापरलेली आहे तेथे इथे कंबर घेर दिलेला आहे, उंची बारा दिलेली आहे. तसंच प्रत्येक साईजमध्ये त्यांनी छाती घेर, कंबर घेर आणि उंची दिलेली आहे. याप्रमाणे तुम्ही तुम्हाला ज्या साईजचा ब्लाऊज कापायचा आहे त्याचा बॅक आणि कोणता प्रकार घ्यायचा आहे, कटोरी घ्यायचा आहे, हा फ्रंट आणि योगपट्टी. फ्रंटचे तीन पार्ट येतात, हा फ्रंट, योगपट्टी, आपलं फ्रंट, कटोरी आणि योगपट्टी आणि बाही, हे त्या सर्वांचा बॅक एकच येणार आहे. आता येथे एक महत्त्वाचा विषय, येथे तुम्हाला गळा दिलेला आहे, गळ्यामध्ये देखील उंची दिलेली आहे. कटोरी जोडल्यानंतर, कागदाची कटोरी तुम्ही कापून घेतल्यानंतर या आपल्या गळा रुंदीच्या पॉईंटपासून तुम्ही तुम्हाला जितकी गळा खोली पाहिजे. आता येथे तुम्ही कपड्यावरती कटोरी कापली, कटोरी येथे जोडून घेतली. जोडून घेतल्यानंतर तुम्हाला या गळा रुंदीच्या पॉईंटपासून जितकी कटोरी खाली क गळा खोली खाली पाहिजे तिथे मार्क करून तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गळा कापून घेऊ शकता. येथे मात्र तुम्हाला तीन प्रकारचे गळे दिलेले आहेत. सहा इंच दिलेला आहे, साडेसहा इंच दिलेला आहे आणि सात इंच दिलेला आहे. असे तीन प्रकार दिलेले आहेत. असेच त्यांनी प्रत्येक फ्रंटला तुम्ही तुमचा गळा खोली तुमच्या आवडीनुसार चेंजेस करू शकता. देखील कमरेचा भाग देखील तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शक करून घेऊ शकता. याप्रमाणे तुम्हाला या पूर्ण पेपर कटिंगमध्ये पूर्ण पेपर कटिंगमध्ये तुम्हाला बॅक तुम्ही सर्व सा सर्व फ्रंटला एकच बॅक वापरणार आहे, तसेच सर्व बॅक फ्रंटला तुम्ही एकच बाही वापरणार आहे आणि सर्व फ्रंटला तुम्ही हा योगच एकच योग वापरला आहे. तसेच तुम्हाला येथे प्रिंट दिलेले आहे, त्या प्रिंटमध्ये तुम्ही तुम्ही फोर टक्स जर ब्लाऊज असेल तर तुम्हाला येथे दिलेला आहे की बाबा फोर टक्सचे मापाची साईज दिलेली आहे की हा जर साईज तुम्ही मोजली, या टक्स रुंदी जर तुम्ही मोजली तर हा मेन टक्स जो खालचा आहे तो एक इंचाचा आहे, म्हणजेच अर्ध्या अर्ध्या इंचाचा टक्स तुम्ही येथे शिवला पाहिजे. तसेच हा साईडचा जो टक्स दिलेला आहे तो देखील या टक्सची रुंदी अर्धा इंच आहे, म्हणजे हा टक्स तुम्ही शिवताना पाव पाव इंचाचा टक्स तुम्ही शिवला पाहिजे. तसेच तुम्हाला येथे दिलेला आहे हाफ कटोरी ब्लाऊज पाहिजे असल्यास पुढील प्रमाणे एकूण चार भाग घेणे. आता चार भाग घेतले म्हणजे काय घेणे, एक नंबर बॅक, दोन नंबर बाही, तीन नंबर योक, हा हाफ कटोरी फ्रंट. याच हीच माहिती तुम्हाला जी साईज तुम्ही वापरताल, जी लँग्वेज वापरताल त्या साईजमध्ये ती लँग्वेज दिलेली आहे, म्हणजे त्याप्रमाणे तुम्ही साईज वापरू शकता. आता छत्तीसचं जर तुम्ही घेतलं तर तुम्ही अठ्ठावीसवर इथं वाचलं. हाफ कटोरी ब्लाऊज पाहिजे असल्यास पुढील प्रमाणे एकूण चार भाग घेणे. मग आता तुम्ही जर समजा छत्तीसची साईज घेतलेली असेल तिथे देखील येथे लिहिलेलं आहे, ती जरी भाषा वेगळी असली आणि तुम्ही ही भाषा वाचली तरी त्या ठिकाणी त्या भाषेचा अर्थ हाच होतो. मग त्याच्यासाठी तुम्ही काय काय करणार, एक बॅक, मग तुम्ही छत्तीस साईजचा बॅग घेणार, दोन बाही, मग छत्तीस साईजची तुम्ही बाही घेणार, तीन योगपट्टी, मग तुम्ही छत्तीस साईजची योगपट्टी घेणार आणि चार नंबर हाफ कटोरी फ्रंट, म्हणजे तुम्ही काय करणार, हा छत्तीस साईजचा फ्रंट घेणार. याप्रमाणे तुम्ही तुमच्या भाषेचा वापर करून तुमच्या भाषेचा वापर करून प्रत्येक साईज कापून घेऊ शकता. आता हे जे पेपर कटिंग आहे याचा वापर कसा करायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे. इथे तुम्ही हा बॅक पूर्णपणे कापून घ्यायचा आहे, आहे त्याप्रमाणेच कापून घ्यायचा आहे. कापून घेतल्यानंतर हा पेपर तुम्ही एका जाड पुठ्ठ्यावरती की जो आपल्याला कात्रीने कापता येईल अशा पुठ्ठ्यावरती हा बॅग चिटकून घ्यायचा आहे. हा बॅग चिटकून घेतल्यानंतर तुम्ही ह्या साईजप्रमाणे बरोबर कटिंगप्रमाणे तो पुठ्ठा कापून घ्यायचा आहे. असेच तुम्ही बाही, कटोरीचा फ्रंट, टू पीस कटोरीचा फ्रंट दोन बाजू, तसेच मद्रास कटोरी, प्रिन्सेस कट, फोर टक्स आणि एकपट्टी या देखील येथे दाखवलेल्या आहेत. अशी प्रत्येक सायझेस तुम्ही पुठ्ठ्यावरती चिटकून घ्यायचे आहेत आणि ते येथे दाखवलेल्या आकाराप्रमाणे कापून घ्यायचे आहेत. आणि ज्या वेळेस तुम्हाला ज्या वेळेस तुम्हाला पेपर कटिंग करायचं असेल तेव्हा ते पुठ्ठे फक्त कपड्यावरती किंवा ब्राऊन पेपरवरती ट्रेस करून घ्यायचं आहे. ती साईज तुम्ही ब्राऊन पेपरवरती ट्रेस करून घ्यायची आहे आणि हे कटिंग तुम्ही वापरायचं आहे. तेव्हा बाजारातून जेव्हा तुम्ही हे पुस्तक आणताल त्यावेळेस तुम्ही हे काम करायचं आहे. आता त्याच्यानंतर हा तुम्हाला असे वाटेल की हा पूर्ण सगळं प्लेन काम दिलेलं आहे आम्हाला आहे, याच्यामध्ये आम्हाला डिझाईन करायची आहे, तर तुम्ही याच याच पेपर कटिंगला तुम्ही पाहिजे ती बॅक डिझाईन बनवू शकता. फक्त येथे तुम्हाला गळा कापायचा नाही. तसेच तुम्ही पाहिजे तो गळ्याचा आकार तुम्ही याच पेपर कटिंगवरून देऊ शकता. फक्त येथे तुम्हाला गळ्याचा आकार चेंज करायचा आहे आणि तो आकार तुम्ही वेगवेगळ्या कलर कॅटलॉगमध्ये पाहून किंवा यू यूट्यूबवरती पाहून त्या गळ्याचे आकार तुम्ही देऊ शकता. येथे आम्ही देताना गोल गळा दिलेला आहे. तसेच या पुस्तक तुम्ही वापरत असताना तुम्ही नवीन असता, तुम्हाला कटिंग येत, बऱ्याच जणांना कटिंग येत नसते, शिवायला चांगले येत असता, तेव्हा तुम्ही हे पुस्तक बाजारातून आणल्यानंतर तुम्ही त्याचा वापर कसा करायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे. तसेच तुम्ही नवीन असता, नवीन असल्यामुळे तुम्हाला ह्या पेपर कटिंगचा वापर कसा करायचा हे देखील तुम्हाला माहिती नसतं. तेव्हा पुस्तक तुम्ही घेतल्यानंतर त्याचे वेगवेगळे डिझाईन तो तुम्ही तयार करू शकता, वेगवेगळे डिझाईन करू शकता आणि ह्या सर्व गोष्टींचं या पुस्तकाने काम अतिशय सोपं केलेलं आहे. हे पुस्तक तुम्ही आणल्यानंतर एकाच पुस्तकामध्ये तुम्ही सर्व प्रकार शिकू शकता, सर्व डिझाईन पण सुद्धा तुम्ही तयार करू शकता. तुम्हाला असे वाटेल की हा आम्ही एक बॅग दिलेला आहे आणि बॅगवरती जर आम्हाला डिझाईन करायची असेल तर आम्ही त्याचं चेंजेस कसं करायचं. तसेच कमरेमध्ये देखील तुम्ही याच्यामध्ये तुम्ही वाढ करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. कमरेमध्ये तुम्ही जर एखाद्याची कंबर जास्त असेल, एखाद्याची साईज, आता इथे तुम्हाला कंबर चोवीस दिलेली आहे पण तुम्हाला पंचवीस घ्यायची असेल तर फक्त तुम्ही येथे पाव इंचाने वाढवायचं आहे आणि कंबर तुमची टाकून घ्यायची आहे. आता तुम्ही एकाच पुस्तकामधून काय काय करू शकता हे तुम्हाला पाहायला मिळणार आहे की याच्या अगोदर आम्ही तीस वर्ष ही पुस्तकं विकलेली आहेत. तीस वर्षापासून चाळीस प्रकारचे पेपर कटिंग ड्रेसचे आणि चाळीस प्रकारचे पेपर कटिंग ब्लाऊजचे आत्तापर्यंत महाराष्ट्रातील तसेच महाराष्ट्राच्या बाहेर किंवा फॉरेनमध्ये देखील ज्यांना कटिंगची माहिती नसते त्यांनी ही पुस्तकं नेऊन त्याचा वापर केलेला आहे. आणि वापर के वापर होत असल्यामुळं या प्रति या पुस्तकांना आम्हाला चांगलाच प्रतिसाद असल्यामुळे वारंवार आमच्याकडून ही पुस्तकं तयार केली जातात आणि याचा वापर आम्ही प्रत्येक व्हिडिओमधून कसा करायचा, त्याच्यापासून नवीन नवीन डिझाईन कशा तयार होतील आणि महिलांना ज्यांना कटिंगची क्लास करण्यास वेळ मिळत नाही. भरपूर महिला अशा आहेत त्यांना क्लास करायची इच्छा असते पण त्यांना घरातून बाहेर पडणे अवघड जाते. त्यांनी या पुस्तकांचा वापर करून, तसेच काही दुकानदार दुकान चालवणाऱ्या महिला आहेत, पुरुष आहेत, त्यांनी देखील या पुस्तकांचा वापर करून झटपट कटिंग केलेली आहे. आणि त्याच्यामुळे तुमचा एक फायदा होतो की तुम्हाला ड्राफ्टिंग करण्यासाठी जो वेळ लागतो तो वेळ तुम्ही एकदाच हे पेपर कटिंग पुठ्ठ्यावरती चिटकून घेतल्यानंतर पुढे तुम्हाला फक्त मार्किंग करून घ्यायचं आहे आणि कापड कापायचं आहे. हे देखील तुम्हाला आम्ही या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. इथे जो पेपर आहे बत्तीस साईजचा पेपर आहे. तर आता आपण बत्तीस साईजचा पेपर याच्यामधून कापून घेणार आहे. याच्यामध्ये बत्तीस साईजचे सर्व प्रकार आहेत. त्यातला मला कोणता ब्लाऊज शिवायचा आहे त्या ब्लाऊजचं मी पेपर कटिंग याच्यामधून कापून घेणार आहे. याच्यामधून आता आपण हा बत्तीस साईजचा बॅक आहे, बत्तीस साईजचा हा फ्रंट आहे, बत्तीस साईजची कटोरी आहे आणि ही योगपट्टी आहे. बॅक, फ्रंट, कटोरी आणि योगपट्टी यामधून मी कापून घेणार आहे. तसेच याला लावण्यासाठी आपल्याला बाही आहे, बाही देखील मी कापून घेणार आहे. येथे तुम्हाला बत्तीस साईजचं कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग करून दाखवलेलं आहे. हा बॅक, बाही, फ्रंट आणि फ्रंटचे तीन भाग आहेत, कटोरी आणि योगपट्टी. तसेच तुम्हाला ही बत्तीस साईजचा हा जो बॅग आहे तो एका पुठ्ठ्यावरती असा कापून तो फेविकॉलने चिटकवून घेतलेला आहे. कापून घेतल्यानंतर तो एका पुठ्ठ्यावर ठेवला. पुठ्ठ्यावर ठेवल्यानंतर पूर्ण चिटकवल्यानंतर मग बाजूचा पुठ्ठा कापून घेतलेला आहे. असेच तुम्ही तुमच्या मुलांचे फुलस्केप पेपरचे पुठ्ठ्याचे पुठ्ठे, फुलस्केप पेपरची वही असती त्याचे पुठ्ठे कापून तुम्ही त्याच्यावरती हे पेपर चिटकवले तरी चालतील. म्हणजे त्याच्यामध्ये तुमचा पुठ्ठ्यांचा खर्च देखील वाचू शकतो. तसेच तुम्हाला नवीन आयडिया मिळू शकते. हे पुठ्ठे एकदा चिटकून, हे पेपर एकदा चिटकून घेतल्यानंतर हे लाँग लाईफ तुम्ही कितीही वर्षी हे पेपर कटिंग वापरू शकता. आपापल्या साईजप्रमाणे, तुम्हाला लागणाऱ्या साईजप्रमाणे तुम्ही वेगवेगळ्या मापांचे, वेगवेगळ्या साईजचे पेपर कटिंग याप्रमाणे चिटकून याचा वापर करू शकता. येथे आपण जे तयार पेपर कटिंग आपण कापून घेतलेलं आहे, बत्तीस साईजचं आहे, ते कपड्यावरती कसं ठेवायचं आणि कसं कापून घ्यायचं इथे तुम्हाला फक्त कसं कपड्यावर ठेवायचं ते दाखवणार आहे. इथे पहा, घडी आहे, घडीवरती बॅग ठेवलेलं आहे. जो गळ्याला आकार आहे तो गळ्याला आपण आकार दिलेला आहे. इथे मार्किंग करून घेतलेली आहे. मार्किंग करून घेतल्यानंतर हा बॅग बाजूला केल्यानंतर तुम्ही हा बॅग कापून घेणार आहात. पण जर तुम्हाला इथे गळा वेगळ्या आकाराचा घ्यायचा आहे तर तुम्ही गळा न कापता हा गळा न कापता फक्त बाहेरून छापून घ्यायचा आहे आणि येथे गळ्याला हा बघा, हा पान गळ्याचा आकार दिलेला आहे, हा आकार दिलेला आहे. हा आकार देऊन तुम्ही हा आकार कापू शकता किंवा तुम्हाला पंचकोनी गळा घ्यायचा आहे, बाहेर घ्यायचा आहे, असा ब्रॉड घ्यायचा आहे, तुम्ही याप्रमाणे ब्रॉड गळा घेऊ शकता. मार्क करायचे तुम्हाला किती गळा पाहिजे तो, तुम्हाला किती गळा खोली पाहिजे त्याचं मार्क करायचं आहे. तुम्हाला इथे गळा खोली नऊ पाहिजे, नऊचं मार्क करायचं आहे. इथे चौकोन करायचा आहे आणि आता तुम्हाला पंचकोनी गळा करायचा आहे तर साधारण इथे दीड दोन इंच वरती घ्यायचं आहे आणि तुम्ही याप्रमाणे हा पंचकोनी गळा तयार केलेला आहे. असं तुम्ही या पद्धतीने तुम्ही पेपर कटिंगचं ड्राफ्टिंग केल्यानंतर तुम्ही गळ्यामध्ये चेंजेस करू शकता. हे काम तुम्हाला कटिंग करायच्या अगोदर करायचे आहे. याप्रमाणे तुम्ही बॅग कापून घेतल्यानंतर आता महत्त्वाचं, येथे या पेपर कटिंगमध्ये कोठेही वाढवायचं नाही. कटोरी क्रॉस ठेवलेली आहे, योगपट्टी आहे तशीच कापायची आहे, कटोरी देखील आहे तशीच कापायची आहे. त्याच्यानंतर फ्रंट देखील आहे तसाच कापायचा आहे आणि बाही देखील आहे तशीच कापायची आहे. येथे फक्त तुम्हाला बाहीची उंची कमी घ्यायची असेल तर माप तुमचं सेम राहणार आहे आणि तुम्ही जितकी बाही उंची तुम्हाला पाहिजे, समजा पाच इंच बाही उंची पाहिजे असेल तर दीड इंच तुम्ही जास्त घ्यायचं आहे, मार्क करायचं आहे आणि तेथे बाही कापून घ्यायची आहे. म्हणजे तुम्ही बाहीच्या उंचीमध्ये जर बदल करायचा आहे तर हा पेपर न कापता तुम्ही डायरेक्ट कपड्यावरती चेंजेस करायचे आहेत. याप्रमाणे तुम्ही पेपर कटिंग ठेवून येथे दाखवल्याप्रमाणे जसे पेपर कटिंग ठेवलेले त्याप्रमाणे तुम्ही पूर्ण कपड्याची कटिंग करून घ्यायची आहे.
हे पेपर कटिंगचं पुस्तक तुम्ही ॲमेझॉन किंवा फ्लिपकार्टवरून ऑर्डर करू शकता व त्याचप्रमाणे आपण हे पुस्तक सगळीकडे कुरिअरने सुद्धा पोचवतो किंवा तुम्ही ज्या शहरात राहत असाल तेथील जवळील शॉपचा पत्ता जाणून घेण्यासाठी या दिलेल्या नंबरवर संपर्क करा. या नंबरवर संपर्क केल्याने तुम्हाला हवं तिथे हे पुस्तक आम्ही पोचवू. धन्यवाद. लिबर्टी इन्स्टिट्यूटचे हे सर्व कोर्सेस ऑनलाईन उपलब्ध आहेत. हे सर्व कोर्सेस तुम्ही तुमच्या वेळेनुसार घर बसल्या हवी तितकी वेळा तुमच्या फोनवर करू शकता. या ऑनलाईन कोर्सेसविषयी अधिक माहितीसाठी या दिलेल्या नंबरवर संपर्क करा.